नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रात येत्या काही तासात मुसळधार पावसाला सुरुवात, अनेक जिल्ह्यांना अलर्ट. IMD अलर्टनुसार मुंबईसह कोकणात पुढील 24 तास हवामान ढगाळ राहणार असून काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल अशी शक्यता आहे. राज्यात पावसाचा जोर वाढत आहे, तरी काही दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसाने आता राज्यातील अनेक ठिकाणी जोर धासण्यास सुरुवात केली आहे. त्यातच आता हवामान विभागाने पावसाबाबत माहिती अपडेट केली आहे. येत्या काही तासात मुंबई, कोकण, विदर्भासह राज्यातील अनेक ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. मुंबईत पुढील 24 तास हवामान ढगाळ राहणार असून काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल अशी शक्यता आहे. हवामान विभागाकडून वर्तवलेल्या अंदाजानुसार आज कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढचे 4 ते 5 दिवस राज्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकणसह मध्य महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये जोरदार पाऊस पडणार असून या ठिकाणी हवामान खात्याने अलर्ट जाहीर केले आहे. हवामान विभागाने आज अनेक जिल्ह्यांना ऑरेंज आणि येलो अलर्ट जाहीर केला आहे. कोकणात रायगड आणि रत्नागिरी यांना ऑरेंज अलर्ट तर मुंबई, ठाणे, पालघर, पुणे, सातारा, सिंधुदुर्ग आणि विदर्भातील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. हवामान विभागाने पुढील 3 ते 4 दिवस कोकण, मध्य महाराष्ट्र मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. धन्यवाद.